जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कार्यालयात कर्मचाऱ्यांचा शुकशुकाट, अधिकारी कर्मचाऱ्यांची ऑफिसला दांडी. शासनामार्फत ठिकठिकाणी कामाचा व्याप वाढत चालल्यामुळे शासकीय कार्यालयाची निर्मिती करण्यात आली आणि शासकीय वेळेत सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी शासकीय कार्यालयात उपस्थित राहणे कठोररित्या बंधनकारक केले. परंतु pusad शहरात या शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत बहुतांशी शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ऑफिसला दांडी मारले असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. आश्चर्याची बाब ही की हे ऑफिस माननीय उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी pusad यांच्या कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरातील जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग SDO कार्यालयाच्या बाजूला pusad या कार्यालयामध्ये अधिकारी, कर्मचारी तसेच इंजिनियर पदाचे अधिकारी हे हजरच राहत नसल्यामुळे सर्वसामान्य pusadकरांना आपल्या तक्रारी आणि कामासंबंधी नाहक त्रास होत असल्याच्या तक्रारी आपल्या चॅनलला मिळाल्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आपल्या चॅनलमार्फत जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग या कार्यालयाचे निरीक्षण तथा भेट देण्यासाठी दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीच्या दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास तसेच दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास गेले असता दोनही वेळेस एकूण 17 कर्मचाऱ्यांपैकी फक्त 2 कर्मचारी त्या ठिकाणी हजर होते. उपस्थित 2 कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त ऑफिसमध्ये एकही अधिकारी कर्मचारी उपस्थित नव्हते. या कार्यालयातील इतर अधिकारी व कर्मचारी कुठे गेले या विषयाबाबत विचारणा केली असता उपअभियंता साहेब फील्ड व्हिजिटवर गेले व बाकी कर्मचारी व अधिकारी मनमौजी पद्धतीने चालत असून वाटेल तेव्हा येतात आणि निघून जातात अशी माहिती मिळाली. केंद्र शासन तसेच राज्य शासनाने शासकीय कार्यालय याचकरिता निर्मितीस आणले की त्या विभागातील व्यक्तीस आपली अडचण, तक्रार तसेच विभागासंबंधी कामे करण्यासाठी हक्काचे दालन असावे. परंतु शासनाचे कठोर निर्बंध असून सुद्धा कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत हेतुपुरस्सररित्या कार्यालयातील कामकाजाकडे दुर्लक्ष केले जाते. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अशा आंगिक प्रवृत्तीमुळे शासनाच्या नियमांचा धाक या नोकररूपी कर्मचाऱ्यांना राहिला की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. याचेच जिवंत उदाहरण म्हणजे माननीय उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाच्या बाजूला हाकेच्या अंतरावर असलेले जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कार्यालय. यात महत्त्वाची बाब म्हणजे या अधिकारी कर्मचाऱ्यांना मोबाईलद्वारे संपर्क केला असता बहुतांशी वेळी हे अधिकारी आणि कर्मचारी कॉल उचलतच नाही आणि यदा कदाचित उचलला तर मी फील्डवर आहे, मी निरीक्षणासाठी आलो आहे, मी कार्यालयाच्या कामासाठी आलो आहे, माझ्याकडे संपूर्ण उपविभागाचे कामकाज आहे, मी ऑफिसला येऊ शकत नाही अशी बतावणी केली जाते.
कर्मचाऱ्यांमार्फत सांगण्यात येणारी ही बाब कितपत सत्य याचा छडा माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांनीच विशेष पथक स्थापन करून लावायला हवा. आपल्या चॅनल मार्फत माननीय महाराष्ट्र शासन तसेच माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया साहेब यांना विनंती करण्यात येते की अतिरिक्त भार असलेल्या किंवा जास्तीचा प्रभार असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून तो भार आणि प्रभार काढून घ्यावा, जेणेकरून त्यांना दिलेले काम ते योग्यरित्या करतील तरी आणि शासकीय कार्यालयात उपस्थिती दर्शवून गोरगरीब सामान्यांचे प्रश्न निकाली लावतील.